आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत नारी शक्ती वंदना कार्यक्रमाअंतर्गत run for nation run for Modi या मॅरेथॉन रॅलीचे आयोजन करण्यात आले. महिला, विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि नवमतदार या रॅलीत सहभागी झाले होते. Run for nation run for Modi अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. मतदान जागृती मोहीम, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने या मॅरेथॉन रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. मिरजेतील महात्मा गांधी चौकातून मॅरेथॉन रॅलीला सुरुवात झाली. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयापर्यंत मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, सौ ज्योतिताई संजयकाका पाटील, भाजपा नेत्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्या ज्योतिताई कांबळे, भाजपा मिरज पूर्व मंडल अध्यक्षा अनघा कुलकर्णी, शोभा तोडकर यांच्यासहित भाजपाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मॅरेथॉन रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या.
माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज भारत एक प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकत असताना आणि भारत महासत्तेच्या दिशेने जात असताना या देशामध्ये स्त्रियांचा अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करणारे एकमुखी नेतृत्व म्हणजे भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज आपण बघतो आहोत संपूर्ण भारत देशात शक्तिवंदनेचा कार्यक्रम हा राबवला जात आहे. वन नेशन आणि त्या पद्धतीनं ह्या भारताची प्रगती होत असताना महिलांसाठी ज्या योजना राबवल्यात, अतिशय लहान मुलांपासून अगदी वयस्कर स्त्रियांपर्यंत अतिशय चांगल्या योजना राबवल्यात आणि ह्या योजना कुठंतरी तळागाळात पोचल्यात आणि खऱ्या अर्थानं त्याची पोचपावती म्हणून आम्ही सगळ्या महिला इथे एकत्रित आलो आहोत. मुलींसाठी असू देत, महिलांसाठी असू देत, चांगल्या योजना राबवल्या गेल्यात. खरं सांगायचं झालं तर 33% आरक्षण आपल्या भारताच्या इतिहासात पहिल्यांदा आपल्या भारत सरकारने घेतलेला एक मोठा चांगला निर्णय आहे. म्हणजे आज खरं म्हणायला झालं तर ग्रामपंचायती, जिल्हा परिषदेत, विधानसभेत, संसदेत आता सगळीकडे महिला नेतृत्व करतील आणि चुलीपासून असू दे, गॅसचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, या सगळ्यांचा विचार करून आज आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं आहे आणि त्यासाठी त्यांचं कुठं तर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण बघतो तेवढ्या मोठ्या महिला मोठ्या प्रमाणात सामील झाल्यात. ह्या सामील झाल्याचा एक अर्थ आहे, त्यातून एक अर्ध तिकीट आज आमच्या महिलांना उपलब्ध करून दिले. वयस्कर माणसांना सुद्धा आपण बघतोय, वयस्कर महिलांना सुद्धा आता तिकीट फ्री झालंय. म्हणजे कुठल्याही बाबतीत महिला महिलांचा विचार करणारे असं एकमुखी नेतृत्व आहे आणि त्याच्यासाठी कुठंतरी एक नरेंद्र मोदींच्या, भारताच्या आपले माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी ह्या सगळ्या महिला आम्ही इथं जमलो आहोत. आणि खरं सांगायचं झालं तर भारत महासत्तेच्या दिशेने प्रवास करताना महिलांचा विचार कुणीतरी पहिल्यांदा केले ते आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि आज प्रचंड प्रमाणात आपण आज महिला बघतो आहोत, कुठल्याही क्षेत्रात महिला कमी नाहीत हे दाखवण्यासाठी. आणि आता मुलींना मोफत शिक्षण सुद्धा आलंय. हे सगळं जे करत आहोत हे सगळं आपला माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली हे करत आहोत. आणि मला मनस्वी आनंद होतो एवढ्या मोठ्या महिला मोठ्या प्रमाणात तिथं सामील झालेत आणि महिलांचा विचार चांगल्या पद्धतीने केले आहेत. आयुष्यमान भारत योजना असू देत आणि मला वाटतंय पेन्शन सुद्धा आपण बघतोय शेतकरी महिलांना आज मिळते, प्रत्येकीच्या खात्यावर आज 6-6 हजार जमा झालेत. मला कुठं जिथं जिथं आम्ही जातो तिथं आम्हाला महिला मोठ्या प्रमाणात सांगतायत आम्हाला आज एवढे पेन्शन झालेत. असा पण अर्थ निघायला लागलाय 15 लाख मोदींचे झाल्याशिवाय आम्ही मोदींना पायी उतार होऊन देणार नाही. म्हणजे मला अतिशय आनंद वाटतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा हा आनंद द्विगुणित होण्याचा एक कारण आपले भारताचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत आणि त्याच्या योजना आपल्या खासदार साहेबांच्या मार्फत असू देत, महिलांच्या मार्फत असू देत, माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वात असू दे, त्या योजना तळागाळात पोचल्या याचा मला मनस्वी आनंद आहे. एवढंच बोलते. जय हिंद.
भारताचा विकसित भारताकडे प्रवास होत असताना आज जगामध्ये आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला अव्वल स्थान प्राप्त झालेलं आहे आणि आर्थिक स्थैर्याच्या बाबतीमध्ये आपण जगामध्ये 5व्या स्थानावर येऊन पोहोचलो आहोत. तर या विकसित भारताच्या करिता आणि आपल्या देशावर लोकांच्यामध्ये प्रेम जागृत करण्यासाठी आज सांगली जिल्ह्यामधील मिरज येथे आमच्या सर्व भगिनी एकत्रित आलेल्या आहेत, शाळेच्या मुली एकत्रित आलेल्या आहेत, नवमतदार एकत्रित आलेले आहेत. मतदान हे फार महत्त्वाची प्रक्रिया असते आणि मतदान सर्व लोकांनी करावं आणि नवमतदारांच्यामध्ये ही जागृती व्हावी याकरिता देखील आजची मॅरेथॉन होती. त्याचप्रमाणे आपल्या देशामध्ये विविध विकासाची कामं महिलांच्या करता करण्यात आलेली आहेत, महिलांच्या करता योजना काढलेल्या आहेत. तर या योजनेचा कुठंतरी वंदन व्हावं आणि आपल्या देशाचा आभार मानावे म्हणून ही मातृशक्ती एकत्र आलेली आहे आणि त्यांनी आपल्या देशासाठी आपल्या गर्वप्राप्त देशाचा साठी गर्वाने एकत्रित येऊन आपल्या देशाबद्दल प्रेम व्यक्त करावं यासाठी आम्ही तमाम महिला एकत्रित येऊन या ठिकाणी मॅरेथॉन काढलेली आहे आणि याला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे.